खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीत गुहागरहून मुंबईच्या दिशेने गोवंश घेऊन जाणाऱ्या दोन गाड्या पकडल्या असल्याची घटना समोर आली आहे. रविवारी संध्याकाळी खेड पोलिसांनी ही कारवाई केली असल्याचं सांगण्यात आलंय. मुंबई गोवा महामार्गावरील लोटे औद्योगिक वसाहतीत गुहागरहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या दोन गाड्या पकडण्यात आल्या असून रविवारी संध्याकाळी खेड पोलीस स्थानकात या दोन्ही गाड्या खेड पोलिसांनी आणल्यात. या गाडीमधून वाहतूक करण्यात येणाऱ्या गोवंशांना लोटे येथील कोकरे महाराज यांच्या गोशाळेत पाठवण्यात आलंय. या प्रकरणी आता खेड पोलिसांनी नेमकी कोणती कारवाई केली हे समजलं नसून लवकरच या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं समजतंय. तसेच ही गो वाहतूक करताना नेमकी कोणी पकडून आणली आहे आणि यामागे कोण आहे याची माहिती देखील अद्याप समोर आली नसून रत्नागिरी येथून पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी सोमवारी सकाळी खेड शहरात दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय.